श्रीयुत सुगंधराव जगदाळे साहेब, संचालक, श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था दहिवडी, या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री दडस सर.
आज का काम प्रभु, गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम. तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. हाँ, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण बाजीराव जाधव यांचा ऐंशीवा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा दहिवडी येथे पार पडला. मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता आदर्श शाळेच्या रामकृष्ण प्रार्थना हॉलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एम आर कदम, प्रमुख पाहुणे प्राचार्य श्री यशवंत पाटणे, वरिष्ठ मुख्याध्यापक श्री लालासाहेब दडस सर, सचिव सौ शीला जाधव मॅडम, संस्थेचे सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संकल्पसिद्धी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळाही पार पडला. त्याच दरम्यान शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना मेडल व ट्रॉफीज देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सर्वात शेवटी कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं व पालक वर्गाचं श्री लालासाहेब दडस सर यांनी आभार मानले. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्राचार्य श्री यशवंतराव संभाजीराव पाटणे सर. सरांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की वैखरीचा वाटसरू. तर वैखरी म्हणजे काय हो? तर वैखरी म्हणजे वाणी, स्पष्ट बोलणं, विचारांची मांडणी करणारा, आणि वाटसरू म्हणजे पांथस्थ, प्रवाशी. ज्या व्यक् ज्या वक्त्यांचे शब्द कानावर पडतात आणि काळजापर्यंत पोहोचतात आणि नंतर सतत विचार करायला आपल्याला प्रवृत्त करतात, असं महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे प्राचार्य पाटणे सर.
शाळेत चांगला कलावंत घडतो, मराठी शाळेत चांगला संस्कार घडतो. आज सुद्धा माझा इंग्रजीला विरोध नाही. इंग्रजी आणि हिंदी या खिडक्या आहेत आमच्या, आणि त्या खिडक्यातनं वारं यावं, आणि मराठी हे आमच्या घराचं महाद्वार आहे, लक्षात घ्या, जिथनं आमचं जाणं येणं असतं. जीवनामध्ये आम्हाला सुकत नाही याचा विचार करा ना. कधी कधी जाधव सर तुम्ही मराठी शाळा चालू केली, एकदा असाच घरात एबीसीडी म्हणायचं, A B C D F G, A B C D F G आणि झेडपर्यंत म्हणत जायचं. आणि बापाला वाटायचं आपला राम काय भार भार इंग्लिश छान बोलतोय म्हटले, आणि त्याला लय अभिमान वाटायचा. आणि राम नगरकरांना आत्मचरित्रात लिहिलंय, मी एबीसीडी बी असा म्हणायचो म्हणले, वेगवेगळ्या टोनिंगमध्ये म्हणायचो. त्याला बापाला असं वाटायचं लय भन्नाट इंग्लिश बोलतोय. एकदा रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही होतो, रेल्वेत बसलो, माझा बाप शेजारी बसला होता आणि समोर एक इंग्रजी बाई बसली होती आणि आमच्या बापा शेजारी त्याचा मित्र बसला होता. आणि आमचा बाप त्याच्या मित्राला सांगतोय की आमचा राम जो आहे का नाही हे फाडफाड इंग्लिश बोलतोय म्हटले, काय बोलताय म्हटले. तसा आमचा बापाचा मित्र म्हटला तुमचा राम लय फडफड इंग्लिश बोलतोय ना, मग समोर जी इंग्लिश बाई बसली त्याच्याशी एकदा बोलायला हवा म्हटले तिला. आणि वडील असं म्हटले की राम आता त्या बाईला इंग्रजीत बोल. राम म्हणला माझ्या पोटात गोळा आला, मला ए बी सी डी शिवाय काही येत नव्हतं, आता बोलायचं म्हणजे काय करायचं. मग म्हणजे काय करायचं म्हणजे तिला विचार त्या बाईला, तुमच्या हातात जे घड्याळ आहे त्या घड्याळात किती वाजलेत. आता एवढं मोठं वाक्य इंग्रजीत, हातात जे घड्याळ आहे त्या घड्याळात किती वाजले आहेत. मला म्हटलं तीन चार शब्द माहीत होता. पहिला शब्द हाताला हँड म्हणतात, घड्याळाला वॉच म्हणतात, पण किती वाजलेला काय म्हणायचं म्हटले काहीच कळना. मग नंतर लक्षात आलं, मी बाईंच्याकडे बघितलं, मॅडम, त्या मॅडम इंग्रजी होत्या, आमच्या बापाला काही इंग्लिश फार कळत नव्हतं. मॅडम ते म्हणजे वाव वाव, त्याने बी केलं. Your hand, तिनं हात वर केला. Your watch what time, your watch what time. मग त्या बाईनं सांगितलं साडेबारा वाजले, हाफ पास्ट ट्वेल्व. ती इंग्लिशमध्ये बोलली, half past twelve, half past twelve. ह्याला काही कळेना. मग तो म्हणायचा व्हॉट, ती म्हणायची हाफ पास्ट ट्वेल्व. आणि बापाला कौतुक, काय राम इंग्लिश बोलतोय भारी म्हटले. आणि शेवट त्या मित्रानं विचारलं, अरे ती बाई किती वाजले म्हणती ते सांग की म्हणले. नाही, ती बाई एकच सांगते, माझं घड्याळ बंद आहे म्हटले, जाऊ दे बरं तिकडे म्हणले. अरे गंमत अशी आहे सर की अर्थ न समजता पोपटपंची करणारा आपल्याला विद्यार्थी निर्माण करायचा आहे का जीवनाचा अर्थ समजणारा एक सुसंस्कृत माणूस तयार करायचा आहे. आज आर आर पाटील इथं आले होते, किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही, तुम्ही लहान होता. आणि आबांना घेऊन मी आलो होतो आणि आबांनी मला सहज विचारलं की प्राचार्य शिवाजीराव भोसल्यांचं नाव देणारा एकच फक्त प्राध्यापक आहे, तो आर बी जाधव आहे म्हटले. बाकी कुठल्याही संस्थेमध्ये एवढा प्राचार्यांचा गौरव केला नव्हता. सर एवढा निष्ठावंत भक्त असेल तर त्याला मदत आपण.
आज जाधव सर तुम्हाला सांगू, हे तुमची जी ज्ञाननिष्ठा आहे ना, आज स्वतःचं दातृत्व तुम्ही इथं दाखवलं. समाजानं तुम्हाला थोडीफार मदत केली, पण समाज तशी सहजासहजी मदत करत नाही. समाज पहिल्यांदा बघतो माणसाची उंची काय आहे, माणसाची लायकी काय. मी जास्त बोलत नाही, पण तुम्हाला सहज सांगतो. पंडित मदन मोहन मालवीय होते, तुम्हाला नाव माहिती आहे का नाही माहीत नाही, पण त्यांना एक बनारस विद्यापीठ उभं करायचं होतं. जसं जाधव सरांना सिद्धनाथ शिक्षण संस्था उभी करायची होती, आणि जर मोठं विद्यापीठ उभं करायचं आहे तर चार माणसाकडनं देणगी घेतली पाहिजे, म्हणून ते पंडित मदन मोहन मालवीय एक देणगी मागायला एका सावकाराकडे गेले. तर सावकाराच्या दारावर पुढच्या बाजूला एक वात्रट कोर्ट पोरगं त्यांचं बसलं होतं कार्ट, आणि ते काय करत होतं माहिती आहे का तुम्हाला? ते एक कलमी कार्यक्रम करत होतं. जसं आपल्यात काही शहाणी असतात आणि काही वात्रट असतात, तसं ते वात्रट होतं. आणि त्याच्या हातामध्ये काडीपेटी होती, आणि काडीपेटीतली काडी घ्यायचं, काडी ओढायचं आणि आलेल्या माणसाच्या अंगावर टाकायचं. बिचारा सावकाराच देवपूजा करत होता. पंडित मदन मोहन मालवीय गेले, यानं काडी ओढली आणि लगे काडी काय केली, दुसऱ्याच्या अंगावर टाकली. आणि दुसऱ्याच्या अंगावर काडी पडली की माणूस कसं करतं, थोडं भीतं का नाही असं, माणूस भिलं गेला आनंद व्हायचा. एक लक्षात घ्या, समाजात दोन प्रकारची माणसं असतात. विकृतीतनं आनंद घेणारी माणसं असतात आणि सत्कृत्यातनं आनंद घेणारी माणसं. दुसऱ्याला दुखवून मिळवलेला आनंद हा आपल्या जीवनाला कधी वैभव देत नाही, लक्षात घ्या. वात्रटपणा असतोच. तुम्हाला सांगतो जाधव सर, मी सुद्धा मध्यंतरी एका शाळेत गेलो होतो. हे तुम्ही आता चांगलं टाईल्स बीज बसवलंय, पण ती मातीत होती, हजार पोरं, आणि मी असंच भाषण करत होतो आणि पोरं अशी चार पाच समोर बसली होती आणि त्यांचा एक कलमी कार्यक्रम चालला होता. काय कार्यक्रम होता? हळूहळू ती मातीचा ढीग करायची. शेजारची तीन चार पोरं होती, त्यातली तीन चार पोरं अशी माती उचलायची आणि त्याच्या पुढं जे बसले त्याच्या मागणं टाकायची अशी, आणि मागणं टाकली की पोरगा असं असं केलं की ह्यांना आनंद व्हायचा. आणि हा कार्यक्रम इतका जोरात चालू होता. मागं बसलेला एक शिक्षक होता, त्याला ते दिसलं, ही पोरं माती घेतात आणि समोरच्यात टाकतायत, आणि त्यात एक लीडर होता, त्याचं सगळीजण ऐकायची. तो शिक्षक पळत पळत आला आणि त्यानं त्याला बघितलं पोराला आणि जे रपाटा दिला जोरात, आणि त्याला सांगितलं, लेका पाटणे सर भाषण करतात आणि खाली माती कालवतोयस म्हणजे लाज वाटत नाही. परत एक रपाटा मारला. अहो माझ्या पोटात गोळा आला, मला इतका त्याचा त्रास वाटला. पण त्या पोराकडे मी बघितलं आणि मुलाकडे बघितल्यावर मुलाला एकच सांगितलं, बेटा काळजी करू नकोस, आजचा रपाटा हे तुझं उद्याचं पारितोषिक आहे. म्हटलं तू शहाणा व्हावास म्हणून तो रपाटा मारलाय. पण जाधव सर सांगतो, मी दुसऱ्या क्षणी त्या शिक्षकाला सांगितलं, या पोरापासून अत्यंत सावध राहा म्हटलं, कारण उद्याचा नगराध्यक्ष हाच होण्याची शक्यता आहे म्हणलं.
सर त्या स्टेजवर नगराध्यक्ष होता, त्यानं दोन्ही हाताने टाळ्या वाजवल्या. म्हटलं तुम्ही का टाळ्या वाजवताय? तर त्या नगराध्यक्षाने सांगितलं त्याच गटातनं मी इथं आलोय म्हणलं. हो सर. म्हणजे गंमत अशी असती, गंमत अशी असती, वेळेला सुधारणा करावी लागतात. ते पोरगं जे सावकाराचं होतं ते असंच काड्या ओढत होतं. सावकार बाहेर आले आणि त्यांनी बघितलं आपल्या घरात पंडित मदन मोहन मालवीय आलेत. मुलांनो, आयुष्यभर एक अजून पालकांनी गोष्ट लक्षात ठेवा, जिथं साधुत्व असतं ना, जिथं देवत्व असतं, डोळे हे कासवीचे डोळे असतात. त्या कासवीच्या डोळ्यानं ती कासवी जसं आपल्याला जन्म दिल्यानंतर पिलांना तिला स्तन नसतात पाजायला, ती नजरेनं पिलं वाढवते. मोठी माणसं असतात ना, त्यांच्या नजरेमध्ये तुम्हाला सात्विकतेनं वाढवण्याचं सामर्थ्य असतं. आमच्या घरात सुरुवातीला ज्ञानेश्वर असायचे, तुकाराम असायचे, ज्ञानदेव असायचे, समर्थ असायचे, विवेकानंद असायचे, गाडगेबाबा असायचे. सर, माझ्या घरात जर जुन्या तुम्ही कधी आला असता रामाच्या गोठात, तर माझ्या वडिलांनी ही सगळी चित्र लावली होती. आणि वडील नेहमी सांगायचे की हा महापुरुषांचा संस्कार आपल्यावरती व्हावा, म्हणून आपल्या घरात चांगली माणसं पंडित मदन मोहन मालवीय जसे बघितले, सावकारांनी नमस्कार केला आणि त्यांनी कार्ट्याकडे बघितलं, ते अजून काड्या ओढत होतं. त्यांनी त्याला इतका जोरात रपाटा मारला परत त्या पोराला, आणि मारल्यानंतर म्हणले किती काड्या वाया घालवल्यास, एकेका काडीसाठी हाडाची काडं करावी लागतात, लाज वाटत नाही म्हणले. पंडित मदन मोहन मालवीय म्हणले हे एका काडीला एवढं जपतंय तर विद्यापीठाची माडी बांधायला काही मदत करेल का? करण्याची शक्यता नाही. परंतु त्या सावकारानं पन्नास हजार रुपयांचा चेक काढला आणि तो त्या पंडितजींच्या हातावर ठेवला. जसा आता शिलाताईंनी दहा हजाराचा चेक दडसरांच्या हातावरती ठेवला, त्यांनी पन्नास हजार रुपयांचा चेक त्या पंडितजींच्या हातावर ठेवला आणि पंडितजींना सांगितलं ही माझी विद्यापीठाला देणगी घ्या. तेव्हा पंडितजींनी विचारलं की तुम्ही एक काडी वाया गेले तो पोराला रपाटा मारताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पन्नास हजाराचा चेक देताय. चेक देण्यामागं काय हेतू असतो लक्षात घ्या. त्या सावकाराने एक सांगितलं, त्याच्या एका काडीनं विध्वंस होऊ शकतो, पण माझ्या एका देणगीनं उद्याच्या पिढ्यांचं कल्याण होऊ शकतं. लक्षात घ्या. शेवट जीवनामध्ये तुम्ही कसं कल्याण करता एकमाच आजही लक्षामध्ये घ्या. मी तुम्हाला नेहमी सांगतो, कल्याण करण्याचे अनेक मार्ग असतात. आमच्या सरिताताई आता बोलत होत्या.
ते आत्ताच पाटणे सरांनी तुम्हाला बोलून दाखवलेले आणि माझ्यानंतरही आता या ठिकाणी बोलतील. तर पाटणे सरांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि त्यांनी मुलांना, पालकांना आणि आमच्यासारख्यांना खूप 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 शुभेच्छा दिलेल्या आहेत, शिक्षण दिलेलं आहे आणि ज्ञान भरपूर दिलेलं आहे. या ठिकाणी आता मी पाटणे सरांच्यासारखा बोलणारा माणूस नाही. मी आहे ते फक्त कर्तृत्व काय करता येईल ते करता येणं आपल्या हाताला आपल्याला काय शक्य आहे तेवढंच आपण करत राहायचं आहे. आणि या ठिकाणी मला जे सहकार्य दिलं ते शाळे या शाळेचे हेडमास्टर, नंतर शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांनी सर्व सहकार्य दिलेलं आहे. आणि इथूनही पुढे इथून पुढे ही शाळा खूप मोठी करावी, संस्था खूप मोठी करावी, विद्यार्थ्यांनी खूप मोठं व्हावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं भाषण संपवतो.
झालेला आहे आणि त्याचं थोडक्यात वर्णन म्हणजे सुरुवात झाल्यापासून हे रोपटं कसं विस्तीर्ण वाढलं याचं वर्णन म्हणजे हे पुस्तक आहे की जे आज ज्याचं आपण प्रकाशन केलं, तर ते पुस्तक मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, या पुस्तकामध्ये या संस्थेची सुरुवातीपासूनची जी तिची म्हणजे ही काही आत्मप्रौढी नाही, ही चालती बोलती डायरी आहे. तरी एकच विनंती आहे की ही आपली डायरी आपण आपल्या संग्रही ठेवावी आणि आपल्या सगळ्या परिसरामध्ये या या पुस्तकाचं वितरण करावं, कारण हे माहिती व्हायला पाहिजे. कारण लोकांना शिखर दिसतं पण बाहेरचा पाया दिसत नाही. यांनी आपल्या ज्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या म्हणजे हे सचिव शिलाताई मॅडम यांनी जे कष्ट घेतले ही संस्था करण्यासाठी, हे सगळं पुस्तक स्वरूपात हे जे आहे हे लोकांना माहिती पडलं पाहिजे. आज जे हे शिखर आहे ह्या शिखराच्यासाठी सुरुवातीपासून जे कष्ट घेतले आणि ज्यावेळी पंचेचाळीस वर्षापूर्वी इथं काहीही व्यवस्था नव्हती, ती व्यवस्था लोकांना बाहेर जाऊन शिक्षण घेता येत नव्हतं, तर त्याच्यामध्ये जवळजवळ हजारो विद्यार्थी म्हणजे लोक असे आहेत की ज्यांचं आयुष्य घडलं त्यांच्याही याचा या शिक्षणाच्या याच्यामध्ये सद्भावना आहे. तरी एकच विनंती आहे की हे पुस्तक आपणही संग्रही ठेवावं आणि बाहेर याचा प्रचार करावा. मग आणि आज जे तिन्ही चारी कार्यक्रम आहे, इतक्या भावनाची गुंतवणूक आहे आणि अशा कार्यक्रमाला, इतक्या चांगल्या कार्यक्रमाला पाटण्यासारखे पाटण पाटणे सरांच्यासारखे हे लाभले, हे आपलं ह्यांचं भाग्य आहे. आणि अशा कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला मिळालं, याच्या हे मी सत्कारशी समजतो आणि त्याच्यासाठी इन्व्हाइट केलं, मी त्यांचा आभार मानतो. जय हिंद.
आवर्जून उपस्थित राहिलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे थोर विचारवंत प्राचार्य यशवंत पाटणे सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कदम सर, संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर, सचिव जाधव मॅडम, खजिनदार सौ शिंदे मॅडम, संस्थेचे संचालक जगदाळे साहेब आणि उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनींना आपण उपस्थित राहिला या ठिकाणी मी संस्था शाळेच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो आणि आपण शेवटपर्यंत थांबला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पालकांनी फक्त.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.